की सोनोग्राफी ह्या प्रेग्नन्सीत सेफ आहेत का, किती सोनोग्राफीची गरज आहे आणि किती फ्रिक्वेंटली त्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ही अतिशय इम्पॉर्टंट सोनोग्राफी असते.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
Me Doctor Preeti Umate, senior consultant at Indira IVF, Chhatrapati Sambhajinagar. Pregnancy ही प्रत्येक जोडप्यासाठी एक प्रिशियस फेज असतो, ज्यामध्ये येणाऱ्या बाळासाठी आनंद असतो, कुतूहल असतं आणि त्यासोबतच खूप सारे काही क्वेश्चन्सही असतात, काळजी असते. त्यामधला मोस्ट कॉमन क्वेश्चन जो बऱ्याच कपल्स मला विचारतात तो म्हणजे रिलेटेड टू स्कॅन्स, की सोनोग्राफी ह्या प्रेग्नन्सीत सेफ आहेत का, किती सोनोग्राफीची गरज आहे आणि किती फ्रिक्वेंटली त्याची आवश्यकता आहे. सो त्याबद्दलच मी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगणार आहे. सो फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट जो तुमचा क्वेश्चन असतो की प्रेग्नन्सीमध्ये स्कॅन्स हे सेफ आहेत का. सो सोनोग्राफीमध्ये जे साऊंड वेव्स यूज होतात, ultrasonic waves, they are absolutely safe in a pregnancy. So ज्यामुळे बाळाला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. सो सोनोग्राफी ही प्रेग्नन्सीमध्ये सेफ असते. सेकंड की किती सोनोग्राफीची आवश्यकता आणि किती frequently. So first basic scan जो होतो त्याला डेटिंग स्कॅन किंवा कन्फर्मेशन स्कॅन, जो around 6 weeks to 8 weeks तुम्हाला ऍडवाइस केलेला असतो, ज्यामध्ये आपण हे बघतो की प्रेग्नन्सी ही इंट्रायुट्राईन म्हणजे गर्भाशयात आहे का आउटसाइड एक्स्ट्रा युट्राईन, ज्याला एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणतात, हे त्यामध्ये रूल आउट करता येतं. त्यानंतर प्रेग्नन्सी ही सिंगलटन म्हणजे सिंगल आहे का मल्टिपल जेस्टेशन आहे, ट्विन, ट्रिपलेट, हेही आपल्याला या स्कॅनमध्ये लक्षात येतं. अराउंड 6 वीक्स बाळाचे कार्डियक ऍक्टिव्हिटी ही डेव्हलप झालेली आलेली असते. सो त्यामुळे करस्पॉन्डिंग ग्रोथ आहे का हेही आपल्याला या स्कॅनमध्ये बघितलं जातं. ही एक इम्पॉर्टंट सोनोग्राफी असते. Second scan is a level 1 scan, ज्याला NBNT scan असं म्हणलं जातं, nasal bone nuchal thickness scanning, early morphology scan पण असं याला म्हणलं जातं. ही सोनोग्राफी अराउंड 11 to 14 वीक्सच्या मध्ये तुम्हाला ऍडवाइस केलेली असते. यामध्ये सॉफ्ट मार्कर्स ऑफ ॲनोमॉली जे असतात ते आपण बघतो, जसं बाळाच्या नाकाचं हाड आणि मानेच्या मागची पाण्याची जी थिकनेस असते, एका पर्टिक्युलर सजाटल व्ह्यू मध्ये आपण ते मेजर करत असतो. ही जर थिकनेस जास्त असेल तर त्यामध्ये डाऊन सिंड्रोम म्हणजे जसं ॲनोमलस बेबी होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासोबतच ट्रायकस्पिड रिगर्जिटेशन, डक्टस वेनोसस हे पण आपण त्यासोबत मेजर करतो parameters. So along with the scan एक ब्लड टेस्ट पण तुम्हाला ऍडवाइस केलेली असते डॉक्टरांकडून, ज्याला डबल मार्कर किंवा NIPT depending on your pregnancy condition आणि जे काही तुमचे समजा हाय रिस्क असेल, सो हे ब्लड टेस्ट व्हेरी होतात. सो स्कॅन आणि हा जो डबल मार्करचा रिपोर्ट आहे ह्यांच्या कंबाईंड रिस्कनुसार आपल्याला एक अर्ली डायग्नोसिस करता येतं, काही ॲनोमली विकलांगता तर बेबीमध्ये येत नाहीये. Then there is a level 2 scan, anomaly scan, जो अराउंड 18 to 20 weeks तुम्हाला ऍडवाइस केलेला असतो, ज्यामध्ये डिटेल स्ट्रक्चरल ॲनोमली बेबीचे आपण रूल आउट करतो. यामध्ये लाईक बाळाच्या डोक्यापासून ते पायाच्या बोटापर्यंत सगळ्या स्ट्रक्चर्स डिटेलमध्ये स्क्रुटिनाइज केलेले जातात आणि त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, डेव्हलपमेंटल ॲनोमलीज असेल तर त्या डिटेक्ट होतात आणि त्यानुसार जर काही समजा ॲनोमलस बेबी असेल तर टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी वगैरे तुम्हाला ऍडवाइस केलेले जाऊ शकते. त्यामुळे ही अतिशय इम्पॉर्टंट सोनोग्राफी असते.
Then आजकाल बरेचदा तुम्हाला डॉक्टर फीटल इको जो around 22 to 24 weeks advice केला जातो, ज्यामध्ये बाळाचं हृदय रिलेटेड ही सोनोग्राफी असते, जी कंजनायटल हार्ट डिसिजेस आहेत, काही अजून प्रॉब्लेम स्ट्रक्चरल काही डिफेक्ट असेल तर ते आपल्याला त्यामध्ये डायग्नोज करता येतात. सो हा पण एक इम्पॉर्टंट स्कॅन असतो. Then level 3 scan, third trimester pregnancy scan, growth scan ज्याला म्हटलं जातं. Around 26 to 28 weeks onward आपण हा सोनोग्राफी ॲडवाइस करतो, ज्यामध्ये growth scan with Doppler studies होतात. ग्रोथ स्कॅन मीन्स what, की ज्यामध्ये बाळाची जी ग्रोथ आहे ती corresponding to weeks of gestation आहे का, जे गर्भाचं पाणी आहे ज्याला लायकर आपण म्हणतो ते योग्य प्रमाणात आहे का, ते आपल्याला या स्कॅनमध्ये कळतं. ज्याला मग आपल्याला ग्रोथ रिस्ट्रिक्शन तर नाहीये ना, ऑलिगोहायड्रॉमनियस, पॉलिहायड्रॉमनियस या कंडिशन रूल आउट करता येतात. त्यासोबतच डॉपलर स्टडीज म्हणजे जो रक्तपुरवठा बाळाला होतो, ज्यामध्ये आम्ही मिडल सेरेब्रल आर्टरी म्हणजे मेंदूचा रक्तपुरवठा बाळाच्या, त्यानंतर नाळेचं जे अंबिलिकल आर्टरी डॉपलर आणि मॅटर्नल युट्राइन आर्टरी जो आईकडून बाळाला होणारा रक्तपुरवठा आहे, हे सगळं करस्पॉन्डिंग आहे का, व्यवस्थित आहे का, हे या डॉपलर स्टडीजमधून बघितलं जातं. Depending on the pregnancy condition हे आपण जे सोनोग्राफी ग्रोथ स्कॅन हा दर 15 दिवसाला नंतर रिपीट करण्याची गरज पडू शकते किंवा हायरिस्क प्रेग्नन्सी असेल तर ते तुम्हाला वीकलीही सांगितलं जाऊ शकतं. सो अशा प्रकारे हे बेसिक बेसिक स्कॅन्स आहेत जे आपल्याला फ्रिक्वेंटली ॲट टाइम इंटरवल करण्याची गरज असते. सो I hope तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते या व्हिडिओ थ्रू क्लिअर झाले असतील. Thank you.
For more information, visit our website www.indiraivf.com or call 1-800-309-4410. Keep following us and leave your fertility-related questions in the comments below and get answers from Indira IVF doctors.